काय पुजलं होतं ग तुझ्या माईनं?
हा, जुन्या बायका बोलतात त्या गोष्टी.
जुन्या बायका म्हणतात काय पुजलं होतं ग तुझ्या माईनं शेतातलं काम.
हा.
ही बाळाची पाचवी पुजायला.
सटवी टाकी ती अक्षर म्या वाची तो तातडी, उरीच्या नशिबाची रेष पडली वाकडी.
सुंठ आहे, हे तुरट आहे, हे जायफळ आणि सुपारी, ही बदाम, ही हळकून.
हा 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 सुपारी हा हा.
ती बाळाच्या गळ्यात बांधतात.
आणि ती बांधते बाळाच्या गळ्यात त्याची काढून दगड्या हुंडेवणी होव अवकराव म्हणून ही पाटावर वाट आहे.
आणि
तर बघा, पाचवीला पूजण्यासाठी जे काही सटवाई वगैरे असते ना, ते घ्यायला आलोय मी. ती घेतो. बरंचसं साहित्य आहे त्यासोबत पूजेचं वगैरे, पाचवीचं ते जे काही साहित्य असतं ते घेणार आहे आता आणि रिटर्न जाणार आहे. चला तर अशा पद्धतीनं मी आलोय सगळं साहित्य घेऊन, बघू शकताय. तर मध्ये गेल्या दाखवतो सगळं साहित्य. असं दिसतंय कलरफुल. बघा, आत्ता आणलंय मी सटवाई चांदीची. पहिल्यांदा बघतोय बरं का वर्ष मी. मला बघू हे बघा, अशी असते म्हणा.
पाचवी दिवशी ना.
हो, आता हे काय करायचं असते?
ह्याला काळा दोरा बांधायचा आणि आधी वरवट्याला घालायचं आणि परत नंतर ह्याला घालायचे.
असं आहे का?
आणि टोपी पण अगोदर वरवंट्याला, मग बाळाला.
हा, असं आहे का?
हम्म
आज पाच मुली असतात बोलवायच्या, है ना वहिनी?
हम्म
हम्म
त्याला पाचवी पूजा पूजन म्हणतात.
हम्म हम्म हम्म
कोण कोण विठ्ठलाचं ही करते म्हणजे पाठ.
आणि आता हे आमच्या मराठवाड्यातल्या पद्धतीने आहे, म्हणजे जे काही नैवेद्य सगळ्या गोष्टी आहेत ते काय काय असेल वहिनी आणि आई तुम्हाला सांगते.
हम्म हम्म हो, तयारी चालू आहे दोघींची.
किचनमध्ये चालू आहे दोघींची प्लस पूजा पण मांडायची.
हम्म
शौ शौर्य ढोराळ्याला गेला भैयासोबत.
हम्म चिकू आणि श्री गेलाय क्लासला.
आता इथं चिकू आणि श्री क्लासला दोघं, कारण श्रीच्या क्लासमध्ये चिकूला पाठवलंय आणि तोपर्यंत ही तयारी करून घेतलं.
हम्म हम्म हो,
आणि आता पिलुडी तर काय झोपली आहे.
निन्नू करायला लागले. बघा इकडं सासा सुनाची लगबग चालू आहे. <laughs> हम्म इथं आता हा चहा.
दांडा जातो नका दांडा
<laughs> असू दे की, मोडका तोडका संसार आहे आमचा. जेवणाच्या डवा डवळ नवण्याच्या वेळेस आहे ना आणले होते.
डवाळ जेवण नाही हो,
डोहाळ जेवण.
काय ते असेल ते असेल हो. <laughs> हे का हे आणले होते मी. तर हे खूप आवडले डिंक लाडू वर्षाला, तर आता परत अजून आणलेले आहेत.
हे हेच देत आता ते
बेस्ट एकदम. तुम्ही पण खाऊन बघा कसे टेस्ट त्याची.
सगळ्यांनीच खावा.
हा,
टेस्टी आहेत बघा, टेस्ट वाईज कसं नाही लगेच खावा.
खाता परत खा.
अहो खावा की लगेच.
हा बघा तर कसं आहे.
मी नाही खाता बया.
चिके ही खा.
मला मी खाल्लंय.
डिंक लाडू, लाडू आहे डिंकाचा.
लय छान आहे श्लोक.
हो बघ,
तर पाचवीच्या पूजेची जी काही पारंपरिक विधी आहे ना त्याच्यासाठी बघा श्रीसुद्धा मदत करतोय. दिवे वगैरे लावायचं इथं चालू आहे. बरीचशी तयारी आहे याची, तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. पण हे जे आहे ना पाचवीच्या पुडामध्ये आहे ना, मला ते नाव बरेचसे माहीत नव्हते, परंतु बघा हे पाचवीच्या पुड्यामध्ये हे सगळं काही साहित्य याच्यामध्ये आहे.
ते मीठ भरून मिठाची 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 ती काय समोर.
हे बघा पाचवीचा पुडा,
ते लागणार.
अच्छा, ही एक डब्बा
हे डिंक, हे आळीव, खसखस, हे काय काय आहे बघा.
फ्रीज रिकामी पिशवी
ही बाळाची पाचवी पूजायला त्याच्यासाठी दोन दोन म्हणजे पाच विड्याची पाच पान आहेत, दहा पान आहेत, दोन दोन याची.
हम्म, हम्म,
आणि पाटावर ह्याला टोपी घालायची आणि सटवाई घालायची आणि फळं त्याच्यावर ठेवायची आणि त्याच्यावर हळकून पान
हम्म. असं आहे का?
सगळं.
सुपारी ठेवायचं.
तर ज्या काही आपल्या पारंपरिक विधी वगैरे आल्यात ना त्यासुद्धा आम्ही कुठल्याच चुकणार आहोत, प्रत्येक गोष्ट आम्ही करणार आहोत. तर हे बघा खूप पारंपरिक वाटतं हे पाटावर वटा आता आजकाल बघायला मिळत नाही. तर खूप छान वाटतं बघा ही पूजा मांडायला लागले ताई.
पाचवीची पूजा म्हणजे
बाळाला पाच दिवस झाले.
हा
याच्यावर असं एक एक ठेवायचं ठेवा.
हा,
काय चालू आहे श्री, काय करतोयस तू?
आता पाचवीची पूजा आहे म्हणून मामीला मदत करायला.
कुणाची पाचवीची पूजा आहे ग?
होय, कुणाची आहे?
माझ्या बहिणीची.
हो का?
होय,
तू मदत करायलास?
हम्म.
हे काय काय मला नाव माहित नाही बरं काही.
हे परत गुट्टीसाठी वापरलं जाते.
होय,
ही हं हे
जेव्हा गुट्टी पाजवायला सुरू
हा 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 सुपारी आहे.
सुंठ आहे, हे तुरट आहे, हे जायफळ आणि सुपारी, ही बदाम, ही हळकुंड आणि ही नागरमोथा, ही गजगा,
हा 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 हा
काय किंवा मुरुड शेंग, ही खोबरं आणि ही खारीक आणि ज्येष्ठ मधाची काडी.
हा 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 असं आहे का?
आणि ही हिचं नाव काय की हिरडा, हिरडा हिरडा
हिरडा आहे का? हा, बरंच माहिती आहे की तुम्हाला.
मामी हे सांग हे काय आहे?
बालस्थानाचे पुस्तक आहे.
होय,
ती मुरुड शेंग आहे, नंतर घे.
बुरुशेंग
पूजेचं असते बाळा ती.
आणि हे शेपा आहेत आणि ही आळीव
हा, आळीव. आळीवाच काय काम असते हो?
आणि खसखस
का?
ही डिंक आहे की नाही, आणि हे खसखस, आळीव.
हम्म आणि ही आळीव आणि ही पूजेचं सामान आणखीन पाच ही.
हा हम्म पाच हा ड्रायफ्रूट.
आणि परत ह्याची पूजा करायची आणि नंतर ही तीन दिवस डिंक द्यायचा, तीन दिवस खसखस आणि तीन दिवस आळीव द्यायचा खाण्यासाठी.
हा असं का? हा हा हा. आणि हे आपल्या मराठवाडा पद्धतीने आहे की नाही?
ही मराठवाड्याचं. आणि ह्याची परत सहा महिने झाल्यानंतर गुट्टी द्यायची.
हा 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 हा.
आणि ही टोपी या वरवट्याला घालायची आधी. ती सटवाई द्यावं ताई मग.
हम्म हे काय?
हे सटवाई आहे. तर आता वहिनींना हे दिवे वगैरे पाज दिवे पाजळून घेतील. आणि आमच्या मराठवाडा स्टाईलचं आहे. मला का म्हणजे आता बर बऱ्याच जणी वेगवेगळ्या वेणी घेतील, तर मला एवढंच म्हणायचं आहे की आपापल्या भागाच्या प्रथा आहेत तसं आपण करत असतो. खरं इथं पाच मुली आता बोलवायच्यात, पण किती येतात ते सांगता येत नाही, पण आपण ज्या रूढी आहेत ते करणार आहोत.
त्या गोष्टीची आपल्याला ह्याच्यातले नाव माहित आहेत ना बरं का, चुकलं तर परत आणखी.
हा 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 बरं चुकलं हो तेच ना कारण.
हम्म. आणि ही त्याच्यात काळा दोरा ओवायचा आणि ही त्या वरवट्याला घालायची आणि परत ही बाळाच्या गळ्यात घालायची.
हम्म. असं आहे का?
आज संध्याकाळी बाळाच्या हातात सटवाई ही आज बाळाच्या पायात दोरे घा बांधायची परत हातात पायात आणि गळ्यात.
म्हणजे ही कोण आहे, सटवाई का? हा हा हा. होय. हा हा हा.
ते
हे बघा इकडे बघा, काय करताय?
हम्म. ही फुलं निवडून देते तिला जरा हाताखाली.
हा हा हा. हम्म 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 हम्म. तर आपली आरोही दिदी आलेली आहे.
पाट्याला कुंकू लावायचं. आज ही बाळ असते का नाव
हा, म्हणून तर त्याला इतका मान आहे पाठ्या वरवाट्याला.
थांबा जरा एक मिनिट.
हम्म.
बरं झालं.
काढून परत बाळाला घालायची.
हा हा हा. म्हणजे अगोदर याची पूजा करायची का?
त्याला सगळं करायचं, टोपी ते घालायचं, परत ती बाळाला घालायचं.
हा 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 हा.
आणि आई
असं आमच्या मराठवाड्यात आहे पद्धत.
हा, आता प्रत्येक ठिकाणची कसं आहे पद्धत वेगवेगळी.
तुमच्या इकडं कशी आहे ती माहित नाही आम्हाला, सांगा.
आणि तेव्हा हा.
काय चुकलं ती पण.
<laughs>
आणि मेन म्हणजे ना पाचवी दिवशी असं म्हणतात की सटवाई ना अं, हा, त्यामुळे वही पेन किंवा
अक्षर टाकती होय.
हम्म ठेवले
ज्या
हम्म.
आम्ही पण वही पेन.
ती ती नाही का म्हणते ती
ते पूजा करायची.
<laughs>
सटवी टाकी ती अक्षरभर म्या वाची तो तातडी गुरीच्या नशिबाची रेष पडली वाकडी, गाणं आहे ती.
हा
हम्म. असं म्हणजे आज जी जी सटवाई ती ती माहित नाही, रड रडू देऊन लागते लेकरू, त्याला समजवतच राहावं लागतंय, घेऊनच बसावं लागतंय आणि मग ती सुशिक्षित चांगलं होतंय.
हा हा हा
<laughs> वही पेन मांडायची त्याच्या पाट्यावर वाट्यावर पुजायची.
हा
मग माणूस काय म्हणतोय, काय पुजलं होतं ग तुझ्या माईनं?
हा, जुन्या बायका बोलतात त्या गोष्टी.
<laughs> जुन्या बायका म्हणतात काय पुजलं होतं ग तुझ्या माईनं शेतातलं काम,
हो. हा
हा, पाचवीला पुजलोय माया आमच्या शेत.
पाचवीला पुजलंय माय काम माझ्या, असं म्हणते
हा
हा, असं बरोबर आहे.
का नाही माणूस?
हा.
तसं पाचवीला काय पुंजायचं तर वही पेन काय बी
हा म्हणजे
चांगल्या चांगल्या गोष्टी ज्याच्यानी म्हणजे
चांगल्या गोष्टी. हं.
हो,
ते आयुष्य त्याचं छान.
लेकरू चांगलं होतं.
म्हणजे विचार करा शिक्षणाचं महत्व, शिक्षण किंवा त्याच्या वस्तू जे काय आपण इथं ध्यास धरतो आहे की नाही त्या.
हो ना. हं.
आणि वहिनींनी सगळी तयारी केली बघा
हम्म.
<laughs>
छानपैकी.
आता हं.
दिवे लावू आता आपण.
हा.
दिव्या लावा, पाया पडा तुम्ही दोघी मायलेकी, म्हणजे मग त्या पुरी आल्या त्यांनी हळदी कुंकू व्हायला लावायचं आणि ती
हो. पाच दिवस पाच दिवस झालेत म्हणून पाच
हं,
पाच
कन्या बोलवलेल्या.
पाचवी पाचवी हं,
आणि हे दोन ह्याला असते त्याला का ना.
हा.
हं.
ती सातवी दिवशी वेगळं असते पुन्हा.
आणि ते आता जे वरवंट्याच्या गळ्यात बांधलं वहिनी ते बाळाला बांधायचं.
हं, ती सटवाई करून घेते ती आणि ती बांधते बाळाच्या गळ्यात.
हम्म ते बाळाच्या गळ्यात बांधायचं.
त्याची काढून दगड्या हुंडेवणी होव अवकराव म्हणून ही पाटावर वाट आहे त्याचं नाव.
आणि हा हा
<laughs>
मला तरी पहिल्यांदा बघतोय, मला बिलकुल माहित नव्हते.
नाही, सगळ्या भागात पूजा होते.
नाही, कुठे कुण्या भागात आहे कुण्या भागात नाही, असं बी असतं.
हा हा.
तुमच्यात नाहीत का करत?
नाही, एवढं बारकाईन कशाला बघायची गरज पडते आता?
हा, हं,
पुरुष मंडळी शक्यतो याच्यात पडतच नाही.
हं, हं,
नका घ्या हे.
खूप छान वाटायला लागली.
हं. हं, देवीच्या पाया पडा पडे.
थांब करायला पूजा.
हं, पडलं गं. वाटतंच ना.
घेतलं का?
टाक की त्याच्या तोंडावर ग पदर टाक.
ते का झाकायचं?
पदर टाकूनच पाया सुद्धा पडवायचं. ती दिव बघून ये बाळानं, ती बघितलं तर तार बाळ होतंय असं म्हण आहे.
होय होय, बर बर.
हं, आमच्या इकडं पहिल्यापासूनची पद्धत आहे.
हा.
हं, आता पडेल पाया. इकडं ताट इकडं ठेव.
हम्म.
हं, इथं.
दिसतं दिवे बंद झाले, दिसते मग साईडला.
हम्म. अगं बाई, बघा पाचवी पुजली पिल्लूची मामीनं
हं, पिल्लूची
अं.
आजीनं.
पाचवी पुंजली आणि चांगलं गुंदी द्यावा आणि याव का भरपूर राहू दी माझ्या वासराली.
हा.
हं, पड माहित तुम्ही पाया.
आता कसं इथं आपलं गाव नाहीये बर का, बाहेर आहे, पण तरी पण सगळ्या गोष्टी म्हणजे होत आहेत तशा ह्याच्याने करतोय.
हं, बाहेर गावी हा. होय.
कसं
हं. तिकडे
गावाकड बऱ्याच गोष्टी हे असतात, म्हणजे सगळ्या हे हा सगळं ऍडजस्ट करून करतो, पण ते दोघे मिळून एवढी धडपड करतात, ते बघूनच मला तर कसं तर वाटतं.
हं, सगळं प्रफुल्लित होतंय गावाकडे. इथं कसं <laughs> काय नसतंय ग बाळा, काय असतं तिथं, कसं तरी वाटून घेऊ नको.
एका लेकीची माय झाल्यास असं क- कसं असं फिलिंग्स असते तर हळूच.
जी जी बी होत आहे ती चांगल्यासाठीच.
हा
आणि वाकूनच ती पळती इकडं.
ते हो हळदी कुंकू.
हं.
आता ना मला वागता येत नाही
टाके आहेत वाळा का येत नाही ना, बसा येत नाही.
आणि वहिनी म्हणतात की बाळात नाही ना वाकून पाया पण पडायचं नाही, तेवढं अलाउड आहे.
असं उभा राहूनच हात जोड.
मोठ्या माणसांच्या पण वास
हा, म्हणजे म-
हा म्हणजे तेच की.
हं, हं, नाही.
व्हायचं नसतं का नाही, आपल्या अंगात सटवाई असते सगळं.
हं, सटवाई असती, टाळ असतो, म्हणून ती नसते.
एवढं म्हणजे पाचव्या दिवशी तू सिजर असून एवढं उभा राहिलीस ना लेकीसाठी, हीच मोठी गोष्ट आहे.
थांबा मी घे करते. आल्या पुरी
हं, बरं झालं.
आणि ना आरोही आली होती, तिला सांगितलं बाळा पाच तुझ्या मैत्रिणी आण, इथं काही शक्य होणार नाही बाहेर फिरणं. एवढी सगळी तयारी, ह्या दोघींचा जोश बघून मी आपोआप उठून उभं राहिले, कारण का
<laughs> हं.
हं,
वहिनीने एक एक गोष्ट लिहून लिस्ट दिलेली, आईने सगळी विधी सांगितली,
हो.
होय.
हम्म, हम्म.
आणि होय.
त्यानुसार मग या या welcome.
या या या. हम्म, हम्म.
ते भैया पाकळ्या उचलत त्याच्यावर तिथं बसली त्या फुगे
बसते.
हो.
फुग्याच तिकडे
हं.
बाळा बसा बाळा इकडे.
ती बॉक्स उचला ताई, बॉक्स घ्या तिकडे बघा.
ये इकडे या ये. हो हो.
अजून दोघी जणी बाकी आहेत, तर येत आहेत तसं आपण करू.
<laughs> आरव खास बघाय ह्याला ऋग्वेद आलाय बघायला बरं का.
या आले दीदी.
उठा ऋग्वेद दादा आलाय भेटायला तुम्हाला. या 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 उठ. हसायली बघ, हे बघ हसती हो.
बघ.
चार दिवस पाच दिवसाची आहे पण लय त्याला काय बोललेलं कळतंय तिला, हसती.
हे बघ, हसली. कशा दादा आलाय
दादा आलाय दादा.
झोपले वाटतं. श्री कुठे गेला?
झोपले.
श्रीवरती खेळायला लागलाय.
श्री दंगा झालाय त्याचा.
इथं बस.
हम्म. बस की चेअर मग.
आता तुझ्यात आणि हिच्यात आरोही जेवढे अंतर आहे ना, श्री
मी जाणार. तेवढंच आहे होय.
तीच चर्चा चालली ग ताईंशी, म्हणलं सेम कंडिशन आहे म्हणलं ऋग्वेद दादा सारखे.
आणि हिच्यात तेवढंच आहे. हा. आरोही एवढी ही असेल तेव्हा श्री
हम्म.
हो, एवढा डिफरन्स असेल
एवढा असेल.
तेवढाच.
आता टेन्थ संपलाय ना याचा.
हा.
सहा वर्षाचं, सात वर्षाचं आमचं.
हम्म. हो.
हा, सात वर्षाचा गॅप. हे पण द्या त्यांना पोरींना.
हो देते एकच मिनिट.
हम्म. हम्म. हा, ते थोडं उशिरा येणार आहेत हा.
मग परत आणि तेवढा वेळ ह्या बसू नाही शकणार
हो ना. हो.
हा, सगळी मोठी माणसं असतात.
पाया पडा इथं सगळेजण
हो.
त्याच्या मुली पाया पडा पूर्ण,
त्यांना ते
हम्म.
हात जोडा झालं.
पण मुटके पण. तर अशा पद्धतीने आमची मराठवाडा स्टाईल पाचवीची पूजा संपन्न झाली आहे आणि या गोड गोड कन्या आल्यात, त्यासोबत घरात ते किती प्रसन्न वाटते बघा.
हं. आज
हो ना.
हो ना.
तर पहिली बाळासाठीची पूजा आज आपली संपन्न झाली.
हं.
हम्म.
आता इथून खूप साऱ्या गोष्टी असतातच है ना.
सगळं सातवी वाहिलीच आता,
सातवी
हम्म.
पुन्हा बारवी वाहिलीच.
सातवी बारवी कान फुगतात ना बारवीला,
हं, आणि हं, नाव नाव ठेवतात.
बार.
हो, बारस करतात बारवीला, बारा दिवसाला.
बारस. आणि मग मोठं परत करायचं असेल तर आपण करू शकतो, पण त्या दिवशी छोटस तरी करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
हो, पण त्या दिवशी रांगणावर अशी म्हणजे पहिले रांजणं होती रवलेली,
आणि हम्म. हा.
हम्म.
रांगणावर पाच खडं मांडून सटवाई पुजायची, ही पद्धत आहे आपल्या इकडे.
हा.
जुन्या प्रथा.
हं.
हम्म. हा, क्यूट आहे ना.
ते ही नव्हती का ग,
तर एक छान फोटो घेतलाय आम्ही मस्त आता आहे ना.
हं.
रस्ता खराब झालाय रे इकडे भरपूर, ते पाईपलाईन मुळे सगळं खराब झालाय.
होय.
आणले ना तुम्हाला सोडायचं.
<laughs>
सगळंच होय.
छान दिवे पाजळायला लागलेत वर्ष.
आपण तवर ही करू.
ते लय युनिक वेगळं वाटायला वरवंट्याचं ते.
हम्म.
छान वाटायला लागले.
हं.
बघा लक्ष्मी घरात आली आणि चैतन्य कसं आलं बघा. वेगवेगळे छान छान सण पारंपरिक वगैरे साजरे होत आहेत, तसे बरेच प्रसंग पुढे येणार आहेत. तर ताईंनी पूजा खूप छान मांडली होती आणि याच्यामध्ये जे साहित्य दिसते बघा, जायफळ, मायफळ, वेखंड, ज्येष्ठमध, गजगा, हिरडा, बेहडा, बाळ हिरडा, बे पर मुरुड शेंग, गजा पिंपळी, पळस पापडी, खारी खोबरे, बदाम, हळद, कांडी, ओवा, शेप हे एकदम पारंपरिक सगळ्या गोष्टी तिथं पूजेला मांडल्या होत्या. हा.
मुली पण गेल्यात आणि वाटलं नव्हतं खरं, मला खूप टेन्शन आलं होतं की आता आपण इथं कसं साजरं करणार, कारण की सगळ्या विधी आणि विधी तर
काहीच तयारी नव्हती बरं का.
आणि इकडं जवळ नाही गाव आपलं,
करायचे तेच की.
<laughs>
इथलं लांबच्या लांब, पुन्हा ही शहर वस्ती, तर ओळखी नको कुणाच्या.
आणि मग आजच हे झालं, कसं काय करायचं काहीच कळत नव्हतं, पण इच्छाशक्ती असल्या सगळ्या गोष्टी होतात.
हा.
आणि त्यातल्या त्यात ना वहिनी म्हणत होत्या की नाही ताई करायचं, सगळ्या गोष्टी करायच्या आपण, सगळं सिस्टमॅटिक त्या गोष्टी झाल्या.
हं. हो
हम्म.
आणि मेन म्हणजे ना वहिनींच्या इकडे उजनीला थोडा चेंज आहे, लांब जाण्याला जाऊन थोडासा बदल आहे.
हो हं.
आणि धाराशिवमध्ये आता आम्ही म्हणजे माझं माहेर येतं तिथं थोडा बदल आहे. तसं ह्या पूजेमध्ये सुद्धा ना थोडे थोडे बदल प्रत्येकीच्या इकडे असू शकतात. सो कुणीही म्हणजे असं नका जज करू की हे असंच का तसंच का, ही आमच्या इथली पद्धत आहे. आता वहिनींच्या इथं तर थोडा बदल असं असू शकतोय ना.
असतंय असतंय. हो
हम्म.
तर हां हां आम्ही
आणि आपल्याला तितके अनुभव नाहीत ना, जितकं लक्षात आहे तितकं.
हो
जितकं लक्षात राहील तितकं केलंय, त्यात आईने सांगितलं ते
हो.
<laughs> मुळात ते एवढं हे केलं ना ते ह्याच्यानुसार वेळेला.
केलंय. आणि वहिनींचं पण आणि आईचं पण म्हणणं हेच आहे की श्रद्धा महत्वाची.
श्रद्धा महत्वाची.
ते तर सगळ्यात महत्वाचं.
हो.
उठेल ती आता उठत ना रात्री.
बघा कशाची भाजी करायला लागला?
शेपू
शेपू का बरं?
बाळातनी सगळं तिला उपयोगी असते वातीसाठी भाजी शेपूची चांगली वाई वातीला, आणि बाळातनीला तर जरूर देईल आवर्जून,
चांगलं असते का? हा हा हा. हा हा हा.
ती आई आपण म्हणताव का वात होती, आता का ते हार्मोन्स चेंजेस म्हणजे
कारण हं हं
<laughs>
या काय.
आपल्या भाषेत अगं आमची मराठी भाषा आणि खेडेगावची लोक,
हा नव मला काय सांगायचं, आता पण ती प्रकार आहे, पण
हं.
पण भाषेत फरक आहे का.
आता त्याला नाव काय की हार्मोन्स आणि तेव्हा वात.
हम्म.
पहिलं तुम्हाला ते सगळं माहित होतं, आता डॉक्टर आवर्जून सांगतात हे खावा बघा ते खावा.
हो, आणि आम आमच्या काळात कोण आम्हाला सांगायला नव्हतं, पण इकून
उठवा.
हम्म.
एकाच्या म्हणणे ना ऐकून.
आणि बघा आई आता खाली काय सिलेंडर गॅस सिगडी घेतली म्हणाल तर आईला उभा राहता येत नाही, त्यामुळं अं, खाली घेतलेला आहे.
हं.
आणि ताई कसं लेकराकडे जास्त लक्ष देतात कारण तिकडं खूप गरजेचं आहे, त्यामुळे दोघी मिळून आहे ना हे सगळं आमचं पार पाडायला लागले. तर <laughs>
काय करावं, आपल्या लेकरासाठी करावंच लागतंय का नाही?
हो ना. तर अशा प्रकारे आमच्या बाळाची पाचवीची पूजा झालेली आहे. तर कशी वाटली पूजा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. साधं सिंपल आणि जेवढं पारंपरिक आहे महत्त्वाच्या गोष्टी करायच्या ते करायचा प्रयत्न केलेला आहे. तर कमेंट करून नक्की सांगा. आणि इथून पुढे पण खूप छान छान ब्लॉग येणार आहेत, कारण आत्ताच त्या गोष्टी सांगत नाही, पण तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला मिळते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.